बंद,
श्री एकनाथ शिंदे साहेब.
आवाज बंद कर, म्युझिक बंद.
जोर सर्वांनी हात हलवून आपल्या लाडक्या भावाचं स्वागत करावं. सर्वांनी हात हलवून आपल्या लाडक्या भावाचं स्वागत करावं. माननीय एकनाथ शिंदे साहेब. एकच मिनिट, नंतर तुम्ही पूर्ण करून धन्यवाद. सर्वांचे लाडके मुख्यमंत्री यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया.
एकनाथजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, एकनाथजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. मी मंचकावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सु- सुरुवात करावी. मंचकावरील संगीत बंद करा, संगीत.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आवाज.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवराय, थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबारावजी फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय balasaheb thackeray या सर्वांच्या पावन स्मृतीला अभिवादन करून आज आपल्या सगळ्यांना संबोधित करण्यासाठी, विशेष करून आमच्या लाडक्या बहिणीला भेटण्यासाठी आलेले लाडके भाऊ, आमच्या लाडक्या शेतकऱ्याला भेटायला आलेले त्यांचे लाडके भाऊ, आमच्या तरुणांना आणि वृद्धांना भेटायला आलेले त्यांचे लाडके भाऊ, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आपण त्यांना ऐकण्यासाठी आलेले आहात. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, पण बांधवांनो, ही यावेळेची विधानसभेची निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या सिंदखेड राजा मतदारसंघासाठी ही आपण सर्वांनी प्रतिष्ठेची केलेली आहे. आज या ठिकाणी जे महायुतीमध्ये आलेले उमेदवार होते, राष्ट्रवादीचे आमदार होते, ऐन वेळेवर दगाफटका करून त्यांनी महायुती सोडली आणि महाविकास आघाडीत सामील झाले. आणि म्हणून ही जागा आपण नेहमी करता लढत आलो, त्याच धनुष्यबाणावर आपण ही जागा या ठिकाणी लढवत आहोत. बांधवांनो, माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आणि आव्हान आहे की आता मतदानाला फार दिवस कमी राहिलेले आहेत.
माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांना पुन्हा या महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री करण्यासाठी आणि मागच्या दोन वर्षात त्यांनी महिलांसाठी आणलेल्या योजना असतील, शेतकऱ्याला भरभरून केलेली मदत असेल, तरुणांसाठी घेतलेले निर्णय असतील, लहान लहान समाजासाठी निर्माण केलेले आर्थिक विकास महामंडळ असतील किंवा तरुणांसाठी आणलेल्या योजना असतील, वृद्धांसाठी आणलेल्या योजना असतील, ह्या जर पुन्हा अखंडपणे पुढची अनेक वर्ष सुरू ठेवायच्या असतील आणि त्यामध्ये भरीव अशी वाढ आपल्याला पाहिजे असेल तर बांधवांनो, शिंदे साहेबाशिवाय पर्याय नाही. माझ्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये मी अनेक मुख्यमंत्री पाहिलेत. पंधरा वर्ष आमदार म्हणून, पंधरा वर्ष खासदार म्हणून काम करत असताना इतका झपाटलेला मुख्यमंत्री, सर्वसामान्य माणसाचा हित जोपासणारा मुख्यमंत्री, सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणी आणि गरजा लक्षामध्ये ठेवून त्यांच्या हिताचे निर्णय घेणारा मुख्यमंत्री जर कोण असेल तर ते आपले आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, की जे आज या लाडक्या बहिणीचे अगदी लाडके भाऊ म्हणून आज सगळीकडे परिचित झालेले आहेत. बांधवांनो, आज आपल्याला ही निवडणूक विकासासाठी लढायची आहे. अडीच वर्षामध्ये ज्या झपाट्यानं महाराष्ट्राचा विकास माननीय शिंदे साहेबांच्या धडाकेबाज नेतृत्वानं केला, हा विकास आपल्याला असाच अखंड ठेवायचा आहे. आपला सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ हा विदर्भातला सगळ्यात मागासलेला मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी रस्ते बरोबर नाहीत, पिण्याच्या पाण्याच्या योजना नाहीत, अनेक गावाला उन्हाळ्यामध्ये टँकर लावावे लागतात, माता भगिनीला गावाच्या बाहेरून डोक्यावर घागर ठेवून पाणी आणावं लागतं, शेतकऱ्यासाठी कुठल्या योजना नाहीत, शेतीला त्यांच्या पाणी मिळत नाही. आणि हे सगळं करायचं असेल तर आपल्याला शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करावंच लागेल. त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी सिंदखेड राजातून महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शशिकांतजी खेडेकर साहेब यांच्या धनुष्यबाण निशाणी समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्यानं आपल्याला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या मदतीसाठी मान पंकजाताईंना मंत्री करण्यासाठी आपल्याला त्यांना विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. बांधवांनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही.
पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतो एकापेक्षा एक मोठी सभा प्रत्येक ठिकाणी दिसते आहे. मी रिसोडची सभा पाहिली, प्रचंड सभा होती. मेहकरची सभा प्रचंड होती आणि त्याही पेक्षा अति प्रचंड सभा आज या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाची आज आपल्या देऊळगाव नगरीमध्ये होत आहे. बांधवांनो, माझं तुम्हाला कळकळीचं आव्हान आहे, मागच्या झालेल्या चुका भरून काढण्याची संधी आहे. आपण ज्यांना नेहमी हरवायचं ठरवतो ते अशा काही क्लुप्त्या लढवतात, वेगवेगळे उमेदवार उभे करून मताची विभागणी करण्याचा प्रयत्न करून त्यामध्ये ते यशस्वी होतात. बांधवांनो, मताची विभागणी होऊ देऊ नका. आपल्याला योगी साहेबांनी सांगितलेलं आहे, बटेंगे तो बटेंगे तो एक है तो.
कटेंगे.
आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकत्र राहून एका ठिकाणी येऊन आपल्याला धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे. ही आग्रहाची विनंती आपल्याला या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खासदार साहेब. मी सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय डॉक्टर शशिकांतजी खेडेकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करतो की त्यांना आपलं मनोगत व्यक्त करावं. एकनाथजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, एकनाथजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. गजानन मा हे खरं म्हणजे जिजाऊ मासाहेबांच्या पवित्र भूमीत आपण आलोय. गजानन महाराजांच्या चरणी वंदन करतो आणि बालाजी महाराजांना वंदन करतो. खरं म्हणजे संत चोखोबांचं जन्मगाव आहे, त्यांनाही वंदन करतो. आणि इथली माती कपाळाला लावून जिजाऊ मासाहेब यांना कोटी कोटी वंदन. सिंदखेड राजामध्ये आल्यानंतर मन अभिमानाने भरून जातं. महाराष्ट्राच्या आदी मायेचं स्थान आहे. आधी माझ्या समोर ही आदी माया बसलेली आहे, माझ्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत, मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. इकडे लाडके भाऊ आहेत, पार इकडे मैदानाच्या बाहेर गेले आहेत. इकडे मंडपात जागा नाही, सगळं भरून ओसांडतोय.
आणि अगोदरच्या सभा किती झाल्या, कशा झाल्या, मला मंत्री महोदय सांगतायत. मोठ्या नेत्याच्या सभा कशा होतात. किती लोक होते?
हजार हजार लोक होते फक्त.
हजार लोक होते. इथे महासागर उसळलेला आहे. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. या मतदारसंघात महायुतीने सच्चा शिवसैनिक डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना उमेदवारी दिलेली आहे. आमच्या शशिकांत खेडेकर या सिंदखेड राजाचे विकास पुरुष म्हणून त्यांची ओळख आहे. अनेक कामं त्यांनी केलेली आहे आणि म्हणून इथे पंचवीस वर्ष ठाण मांडून बसलेल्या आणि आयत्यावर कोयता मारणाऱ्यांचं काय करणार तुम्ही? निवडणुकीत त्याचा करेक्ट कार्यक्रम करणार ना, एकदम करेक्ट करा. आणि शशिकांत शिंदे खेडेकर यांना विधानसभेत पाठवा. पाठवणार ना? प्रचंड मताधिक्याने मागच्या वेळेस झालेल्या चुका सुधारणार, बिलकुल डोळ्यात तेल घालून काम करणार. परत परत संधी येत नाही. आणि पाच वर्ष मागची तुमची कशी गेली तुम्हाला माहित आहे. परंतु तुम्ही शशिकांत खेडेकरला निवडून दिल्यानंतर या भागातल्या विकासाची गॅरंटी एकनाथ शिंदेची आहे. या भागाचं भाग्य नक्की उजळल्याशिवाय राहणार नाही. शशिकांत खेडेकर माजी आमदार असून देखील किती निधी मिळाला तुम्हाला? साडेचारशे कोटी रुपये आमदार नसताना. मग आमदार आणि नामदार असताना किती मिळवला याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून तुम्ही निवडून दिल्यानंतर साडेचारशेवर आणखी एक झिरो लावू, साडेचार हजार कोटी रुपये या ठिकाणी विकासासाठी आपल्याला पैसे कमी पडणार नाहीत. फुकटचं श्रेय घ्यायला सगळे येतात, परंतु हा सर्व सामान्य माणूस आहे, खोटं करणार नाही, सच्चा माणूस आहे आणि खोटं श्रेय फुकटचं श्रेय घेणार नाही. बाळासाहेबांनी सांगितलं आपण जे केलं त्याचं श्रेय घ्यायचं, पण इथं फुकटे खूप आहे, त्यांना आता फुकटमध्ये घालवायचं. जाऊ तिथं सत्तेचं लोणी खाऊ असं करून निधी इकडून घेतला अजितदादाकडून, आता गेलं तिकडे.
आता उद्या तिकडून इकडं, इकडून तिकडं ढोल वाजवत असतात. अशा लोकांना तुम्ही सबक शिकवणार. आणि तुम्हाला मी सांगतो, या मतदारसंघामध्ये महायुती म्हणजे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, अजितदादा आणि आर पी I या सगळ्यांचा मिळून खरा उमेदवार, सच्चा उमेदवार, अधिकृत उमेदवार शशिकांत खेडेकर आहे. कोणी कोणाची दिशाभूल करत असेल तर त्यांना सांगा, अरे या शशिकांत खेडेकरच्या मागे eknath shinde उभं आहे. तुम्हाला गॅरंटी द्या, गॅरंटी, कामाची, विकासाची गॅरंटी द्या. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, इथल्या तरुणांना काम मिळावं म्हणून या ठिकाणी मुंबईतले लोक, इथले लोक मुंबई पुण्याकडे का पळतात? काय कधी मंत्र्यांनी कधी केला प्रयत्न? केला प्रयत्न? पण तुम्हाला मी शब्द देतो, तुमचा वचननामा कुठे आहे? बंद पडलेले उद्योग पुन्हा सुरू करू, त्यासाठी कोणी काही केलेलं नाही. उद्योगांना चालना. हे बघा, मातृतीर्थ सिंदखेड राजा विधानसभेचा वचननामा जो आहे, आता त्याच्यामध्ये सिंदखेड राजा विकास आराखडा पूर्णत्वास नेऊन आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं करणार. सावरगाव, माळ, नवनगरची स्थापना करून मोठमोठे उद्योगधंदे आणणार. जायकवाडी धरणाच्या धर्तीवर खडकपूर्णा प्रकल्प येथे पर्यटन केंद्र उभारणार. संपूर्ण मतदारसंघात एक हजार किलोमीटर लांबीचे शेत रस्ते पूर्ण करणार. हे बघ, याच्यामध्ये आहे, आपण घेतलंय. आणि बाकी सगळं जे आहे, आणि आपण जो महायुतीचा वचननामा केला, या महायुतीच्या वचननाम्यामध्ये हे तर फक्त टेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. पहिली योजना माझ्या लाडक्या बहिणींसाठी मी बोललो होतो तुम्हाला, दीड हजारावर ठेवणार नाही. दीड हजाराची योजना एकवीसशे रुपये आपण करतोय. शेतकऱ्यांना कर्ज माफी देण्याचा निर्णय आपण घेतलाय. आणि शेतकरी सन्मान योजना जी केंद्र सहा हजार, मोदी साहेबांची सहा, आपली सहा हजार, बारा हजार होती, ती आता पंधरा हजार करणार, पंधरा हजार. या राज्यात कोणी उपाशी पोटी झोपता कामा नये. भुकेलेला अन्न, वस्त्र, निवारा, रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपण घेतलाय. त्याचबरोबर ज्येष्ठांना पेन्शन योजना पंधराशेची एकवीसशे रुपये करण्याचा आपण निर्णय घेतलाय.
जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतलाय, जसं बाळासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव ला केलं होतं. पंचवीस लाख रोजगार निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे इकडे आणणार. दहा लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण भत्ता दर महिन्याला दहा हजार रुपये देणार, हाही निर्णय आपण घेतला. आणि पानंद रस्ते तुम्ही बोलत होते, पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते बांधण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. अंगणवाडी आणि आशा सेविकांना पंधरा हजार रुपये आणि सुरक्षा कवच देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. वीज बिलामध्ये आपण शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवर पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं, त्यांना झिरो झिरो आता बिल येईल. आणि दुसरं, जे इतर वापरासाठी, घरगुती वापरासाठी जे मीटर वापरतात त्याच्यामध्ये तीस टक्के वीज बिलात सवलत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. असं हे. आणि याच्यामध्ये आणखी पुढे आणखी योजना आपल्याला करायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की सर्वसामान्यांचा हा लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून या सर्वसामान्याला तुम्हाला निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून सिंदखेड राजा हे जागतिक पर्यटन केंद्र व्हायला पाहिजे की नाही? व्हायला पाहिजे ना. मग तुम्हाला यांना निवडून द्यावं लागेल ना, देणार ना निवडून? मग काय करणार तुम्ही? या ठिकाणी सगळेजण एक दिलाने डोळ्यात तेल घालून काम करायचं आहे. मागच्यासारखं गाफील राहू नका. सगळ्या लोकांना एकत्र घ्या, सगळ्यांना सांगा तुम्हाला विकास पाहिजे असेल, तुम्हाला विकास पाहिजे असेल, तुम्हाला योजना पाहिजे असतील, तुम्हाला लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवायची असेल, तुम्हाला मुलींच्या फीची शिक्षा शिक्षणाची फी माफ करायची असेल, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं असेल, शेतकऱ्यांना सन्मान योजना द्यायची असेल, लेक लाडकी लखपती योजना करायची असेल, तर सरकार कुठलं पाहिजे? महायुती, महायुतीचं. आणि म्हणून या महायुतीच्या सरकारमध्ये माझ्या लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये या महाविकास आघाडीने कोर्टात गेले, म्हणाले ही योजना बोगस आहे, ही योजना खोटी आहे. जसे दोन हप्ते सुरुवातीचे आले तसं सगळे म्हणायला लागले लवकर लवकर पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे नियत साफ असलेलं सरकार आहे, नीती खोटी नीतीवालं सरकार नाही. हे देणारं सरकार आहे, हे घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून तुमच्या योजना बंद पडावे म्हणून हे सावत्र भाऊ महाविकास आघाडीतले कोर्टात गेले. कोर्टाने पण एक त्यांना लावून दिली चपराक चांगली, बोले चला पळा. तर दुसऱ्या कोर्टात गेले तर नागपूरला, पण तिथेही काही त्यांची डाळ शिजणार नाही, कारण सरकार कल्याणकारी योजना राबवू शकतं. आणि म्हणून मग म्हणाले महिला सुरक लाडकी बहीण सुरक्षित बहीण. अरे बाबा, आमच्या लाडक्या बहिणी आणि सुरक्षित बहीण ठेवण्याची जिम्मेदारी आमच्या सरकारची आहे. आणि म्हणून या जिजाऊंच्या महाराष्ट्रात पोरी बाळींना, माझ्या माता भगिनींवर अन्याय करणारे, अत्याचार करणाऱ्याला जशास तसं शिक्षा, फाशीची शिक्षा दिल्याशिवाय सरकार थांबणार नाही. बदलापूरची घटना आपल्याला माहीत आहे. बदलापूरच्या घटनेमध्ये पहिले म्हणाले त्याला फाशी द्या, फाशी द्या, आणि पोलिसांनी एन्काउंटर केल्यावर त्या आरोपीची बाजू घ्यायला लागले. अरे पोलिसांवर एक तर बलात्कार करायचा, अत्याचार करायचा आणि पोलिसांवर गोळी भरायची. मग सोडून दिला असता तर म्हणाले असते बंदूक काय शोसाठी ठेवली आहे. इकडून पण बोलायचं, तिकडून पण बोलायचं, हे दुतोंडी साप आहेत. आणि म्हणून पोलिसांनी जे केलं ते बरोबर केलं की नाही? बरोबर केलं ना? ज्याने अन्याय केला चिमुरडीवर त्याला जशास तसं उत्तर पोलिसांनी दिलं. हा महाराष्ट्र आहे आणि त्याची बाजू घेताय. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, यापुढे कोणी अशा प्रकारची हिंमत करू नये म्हणून सरकारने कडक कायदे केलेले आहेत. कठोर शिक्षा झाली पाहिजे अशा मताचं सरकार आहे. आता आपला हा वचननामा, या वचननाम्याचीच कॉपी केली त्यांनी, कॉपी पेस्ट केली. म्हणाले आता महालक्ष्मी योजना करू, मग युवकांना चार हजार रुपये देऊ. अरे आम्ही सहा हजार, आठ हजार, दहा हजार सुरू केले. आम्ही दीड हजार रुपये माझ्या बहिणीने सुरू केले, तुम्ही कधी करणार? कॉपी पेस्ट केली, पण कॉपी करणार तो कॉपी, डुप्लिकेट ते डुप्लिकेट, ओरिजिनल ते ओरिजिनल. हे ओरिजिनल आहे, हे ओरिजिनल आहे. साधा माणूस आहे, भोळा माणूस आहे, कधी पकडू शकता तुम्ही? आता मोठ्या लोकांना कुठं पकडणार, कुठं भेटणार? आणि दुसरं कोणतरी एक कोण आणलं इकडं आयात केलेला माणूस कोण आहे?
दुसरा कोणतरी राष्ट्रवादीचा काँग्रेसमधून आयात केलेला आहे. अरे काय, स्थानिक माणूस कधी पण आपण घरी जाऊन त्याचा दरवाजा ठोकू शकतो. आपत्ती येऊ दे, संकट येऊ दे, शशिकांत तुमच्याबरोबर उभा राहिला की नाही? तो पडला तरी पण उभा राहिला की नाही? म्हणून आता उभा आहे. आता उभा म्हणजे आता पडायचं नाही बिलकुल. आता असा पळत गेला पाहिजे, डायरेक्ट विधान भवन गाठलं पाहिजे. आणि म्हणून सर्वसामान्य, खरं म्हणजे इथं केंद्र आणि राज्य सरकार मिळून आपण डबल इंजिन सरकार चालवतोय. डबल इंजिनचे सरकार आज या लोकांनी मराठवाडा वॉटर ग्रीड बंद केलं, तुमचं इतर सिंचन प्रकल्प बंद केले, त्यासाठी केंद्र सरकार मोदीजी आपल्याला सपोर्ट करतायत, निधी देत आहेत. आणि म्हणून आज इथं पण डबल इंजिन आहे, इकडे एक छोटा इंजिन, इकडे एक मोठं इंजिन. नदी जोड प्रकल्प आपल्याला करायचा आहे. सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी गेलं पाहिजे, समृद्धी आली पाहिजे, शेतकरी खुश झाला पाहिजे. शेतकरी आपला अन्नदाता आहे, शेतकरी मायबाप आहे, शेतकरी हा आपल्या तिजोरीवरचा पहिला मालक शेतकरी आहे. आणि म्हणून शेतकरी राजाला आम्ही अनेक योजना केल्या. आता आपल्या वचननाम्यात सोयाबीन आणि कापूस याला जेव्हा भाव पडतील तेव्हा भावांतर योजना सुरू केली आहे. खाली भाव आले वीस टक्क्यापर्यंत तो गॅप भरून देणार, सरकार भरून देणार, हा निर्णय आपण घेतला. आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, माझ्या माता भगिनींचं, वारकऱ्यांचं, सगळ्यांचं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी देखील शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी कष्टकऱ्याचा आहे, मी सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. मला गरिबीची जाण आहे, मला तुमच्या वेदनांची, व्यथांची जाणीव आहे. आणि म्हणून आम्ही हे योजना सुरू केल्या. एका मुलीने आत्महत्या केली. का आत्महत्या केली? इंजिनिअरिंगचं शिक्षण तिला घेता येत नाही म्हणून. पन्नास टक्के सरकार भरतंय, पन्नास टक्के पालक भरताय आणि पन्नास टक्के पालक भरू शकत नाही. भार पालकावर नको म्हणून एका मुलीने आत्महत्या केली. मी रात्री साडेबारा वाजता बातमी वाचली, माझं मन बिलकुल म्हणजे एक वेदना झाली, दुःख झालं. आणि मी ताबडतोब त्याच रात्री शिक्षण मंत्र्यांना फोन केला, चंद्रकांत पाटलांना, आणि डॉक्टर, इंजिनियर, वकील, एम बी ए, फायनान्स काय व्हायचंय त्यासाठी शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला.
हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून सरकार कुणासाठी असतं? गोर गरिबांना न्याय देण्यासाठी असतं. का मला काय मिळेल, मला काय मिळेल, मी दोन बंगले बांधीन, मी दोन माड्या बांधीन, मी फाईव्ह स्टार हॉटेल खोलीन, यासाठी सरकार असतं? अरे मला काय मिळालं यापेक्षा माझ्या या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे बघणारं सरकार पाहिजे. आणि म्हणून तुमचा eknath shinde स्वतःला कधीही सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर समजत नाही, सीएम म्हणजे कॉमन मॅन. मी समजतो, साधा माणूस आहे मी, कॉमन मॅन समजतो. आणि आता हे कॉमन मॅनचं सरकार कॉमन मॅनच्या उद्धारासाठी, प्रगतीसाठी काम करत आहे. मला या सर्व कॉमन मॅनला महाराष्ट्रातल्या सुपरमॅन बनवायचं आहे, त्यांना समृद्ध करायचं आहे, त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवायचा आहे. काही लोक म्हणाले महाविकास आघाडीची या योजना करून तुम्हाला निवडून येता येणार नाही, या रेवड्या वाटून तुम्हाला निवडून येता येणार नाही, आमचं सरकार आलं की रेवड्या बंद करू. या रेवड्या आहेत, माझ्या माता भगिनींचा अपमान करताय, माझ्या शेतकऱ्यांचा अपमान करताय, माझ्या लाडक्या भावांचा अपमान करताय, माझ्या ज्येष्ठांचा अपमान करताय, तो मग कुठं फेडणार हे पाप? आणि म्हणून हे देणारे नाहीत, हे आले योजना बंद करायला आले. अरे तुम्ही तर दिलं नाही पण आम्ही देतोय, तिथं का तुमच्या पोटात दुखतंय? अरे द्यायला दानत लागते, मन लागतं मोठं, इच्छाशक्ती लागते, ती या महायुती सरकारकडे आहे. आणि म्हणून मी आणि माझे दोन्ही उपमुख्यमंत्री प्रत्येक योजना आम्ही जाहीर केली आणि अंमलबजावणी सुरू केली. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, येत्या निवडणुकीमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार शशिकांत खेडेकर आहेत. त्यांची निशाणी काय? त्यांची निशाणी काय? धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. एकच निशाणी इथं आहे या सिंदखेड राजा धनुष्यबाण. आणि म्हणून वीस तारखेला तुम्ही माझ्या माता भगिनी, लाडक्या बहिणी सगळ्यांनी आपल्या आमच्या भाऊजींना सांगा, आहे पहिलं चाय बी काय नाही, पहिलं मतदान करूया, नाही तर चहा पिऊया, मग नाश्ता करू, मग जेवूया, मग जेवून थोडा आराम करूया. आराम केला की याचा कार्यक्रम होईल. आणि म्हणून समोरच्याचा करेक्ट कार्यक्रम करायचा असेल तर पहिलं उठलं की तुमच्या रांगा लागल्या पाहिजे तिकडं मतदान केंद्रावर. हे करणार तुम्ही? करणार? याला रेकॉर्ड ब्रेकनी मतांनी विजय करणार? महिलांना मी विचारतोय, तुम्ही सगळ्यांनी हात वर करून सांगा, सगळ्यांनी, माझ्या लाडक्या भावांनी, सगळ्यांनी.
आता एवढे हात कामाला लागले तर समोर कुणी पण येऊ दे, डिपॉझिट गोल, डिपॉझिट गोल म्हणजे गोल. आणि मग तुम्हाला मी वचन देतो, तुम्ही वीस तारखेला हा कार्यक्रम करा, तेवीस तारखेला हा एकनाथ शिंदे गुलाल उधळायला, फटाके फोडायला इथं या सिंदखेड राजात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्या सर्वजण कान देऊन ऐका, उद्या दुपारी एक वाजता आपल्या महाराष्ट्राच्या ओबीसीच्या नेत्या, भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांची सभा राजवाड्यावर होणार आहे. आपल्या सिंदखेड राजा येथे राजवाड्यासमोर येणार आहे. हजारोच्या संख्येनं उद्या माता भगिनी, पुरुष, तरुण सर्वांनी राजवाड्यासमोर दुपारी एक वाजता हजर राहावं.